आपण आलोय कवटे येथे शंभर टनाचा अवरेज काढायचं म्हणजे काढायचंच असं ठरवून हा प्लॉट केला आणि शंभर टन नाही तर एकशे तेरा टनाचा दा अवरेज पडले या आपण शेतकऱ्यांना भेटूया सर <coughs> नमस्कार नमस्कार आपलं नाव गाव आणि पत्ता सांगा सर माझं कराड जिल्हा सातारा ओके आज आपल्या औसा चोड आल्या कुठले शहाऐंशी आज आता आपलं गेलोय एक एकर गेलय एक एकर मध्ये आपल्याला आवरेज किती पडले सांगा एकशे दहा ते एकशे तेरा एकशे तेरा टनाेज पडला ह्याच्या पाठी मग आपण ह्या उसाला काय काय केलं होतं एकशे तेरा टन निघण्यासाठी आपण काय काय केलं दोन अडवण्या ना, तीन फवारण्या तीन फवारण्या आणि लागवडीचे एक दोन तीन डोस यामध्ये दो। आपल्याला एकशे तेरा बरं ह्याच्या आधी आपल्याला किती टन निघायचा पंच्याऐंशी पर्यंत ऐंशी पंच्याऐंशी ऐंशी पंच्याऐंशी टन निघायचा ह्यावेळेला किती एक सत्तावीस अठ्ठावीस टन एक्स्ट्रा निघाला खर्च किती केला आपण सत्तर हजार आपण औषधाचा खर्च सात हजार सात हजार दोनशे रुपये मध्ये एक एकरच्या आपल्याला ट्रीटमेंट ह्या जो रिझल्ट आलाय ते समाधानी आहे तुम्ही बाकीच्या शेतकऱ्यांना काय सल्ला द्याल सांगणार अर्धा एकराला करा आळवणी फवारणी काय वापरलं होतं तुम्ही उसाला अल्ट्रागॅन अल्ट्रागॅन वापरले अल्ट्रागॅनचा वापर शंभर टक्के रिझल्ट चांगला आहे मातीमध्ये काय बदल झाला माती बुसबुशी झाली माती बुसबुशी उसामध्ये काय बदल वाटतो तुम्हाला तुरा नाही अजून अठरा महिने उसाला पूर्ण झाली तुरा अजून नाही एक ही तुरा नाही दाखवा साहेब शेतकऱ्यांना ऊस शेतकरी बंधून बघू शकता हा ऊस कशा पद्धतीने आहे आणि महत्वाचा आपण ऊस बघून घेऊया कसा आहे हो साधारणतः हे शे बघा शेतकरी म्हणून ऊस कसा आहे अशा पद्धतीने ह्या प्लॉटची ग्रोथ झालेली आहे वरती तुम्ही समाधान आहात शंभर टक्के इतरांना काय सल्ला त्यात अर्धा वापरून अल्ट्राकॅन वापरल्यामुळे चाळीस टनापासून पन्नास टनापासून लोकं शंभर टनापर्यंत गेलेले आहेत आणि तुम्ही पण शंभर टनापर्यंत जायचं असेल तर तुम्ही अलिव्हिरा ऑर्गॅनिकचा अल्ट्राकॅन शंभर टक्के उसासाठी वापरून बघा ओके okay. धन्यवाद